congress नेते आणि raviprakshjadhav यांची कुलाबा nyayyatra उत्साहात पार पडली. या यात्रेत लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. congress कार्यकर्त्यांची देशभक्ती लोकांना कळावी यासाठी या यात्रेच्या माध्यमातून प्रत्येकजण जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहे. raviprakshjadhav यांच्या या भेटीचे कुलाब्यात लोकांनी मोकळ्या मनाने स्वागत केला.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
सुरुवात केली आहे, कुलाबामध्ये मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
आज कुलाबा जोडो न्याय यात्रा आमच्या सन्माननीय मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षाताई गायकवाडजी यांनी मुंबई जोडो मुंबई nyayyatra ही दहा तारखेला कुपरेज गार्डन स्वर्गीय राजीव गांधीजीच्या स्मारकापासून केलेली आहे. त्याचाच भाग म्हणून आज हा पाचवा दिवस आहे. कुलाबा विधानसभा क्षेत्रातील अनेक प्रश्नावरती लोकांना न्याय देण्याकरिता ही यात्रा आहे. घराघरापर्यंत आम्ही जाणार आहोत. जनतेच्या प्रश्नाकरता त्यांच्या अन्याय जो चालू आहे कुदा कुलाबा विधानसभा क्षेत्रामध्ये त्याच्या विरोधात आवाज उचलण्याकरता ही nyayyatra आहे. आज सकाळीच आम्ही मच्छीमार संघटनेला भेट दिली. त्याच्यामध्ये असं जाणवलं की शिवस्मारक गेल्या अनेक वर्षापासून जशाच तसं पेंडिंग आहे.
सरकारला फक्त जुमलेबाजीपणा करणे झालं, त्याचबरोबर त्यामध्ये दोनशे अडीचशे कोटीचा घोटाळा करणं झालं, भ्रष्टाचार करणं झालं. याच्या पलीकडे जाऊन कुठलंही त्यांना इकडे लक्ष द्यायचं नाही आहे. अन्याय होतोय. सन्माननीय नार्वेकर आमदार इथले यांच्या जर प्रताप सांगितले तर कळेल की आम्ही मूर्तीनगर एरियामध्ये आमची nyayyatra दोन दिवसापूर्वी होती, तिथे कचऱ्याचा ढीग आणि तिथे दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं आहे. नागरिकांनी राहायचं कसं? एका दिवसात पन्नास करोड राज्य शासनाने नार्वेकरांना फंड दिला होता, त्या फंडामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हाडा एस आर एचे प्रकल्प हे रखडून पडलेले आहेत. झोपू योजनेचा आज आपण पाहितलं पाहिलं असेल, नवीन जे काही सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये आता खंडपीठ तयार झालेलं आहे. ज्या एस आर एस आणि स्लममध्ये राहणाऱ्या व्यक्तींना चांगलं घर मिळावं, वेळेत घर मिळावं या योजनेचा उद्देश असताना सुद्धा कुलाबा विधानसभा क्षेत्रामधील अनेक एस आर ए प्रकल्प प्रलंबित आहेत, त्याकडे कोणी बघत नाही आहे आणि टक्केवारीचं इथे राजकारण चालतं. आणि त्याचबरोबर खास करून सांगायचं झालं तर सेजच्या बिल्डिंग आहेत, बी पी टीच्या बिल्डिंग आहेत, त्याकडे यांचं लक्ष नाही आहे. आणि आज पंधरा तारीख, उद्या पंधरा तारीख आहे, आज चौदा ऑगस्ट आहे आणि इथे जो मच्छीमार आहे एक ऑगस्टला दरवर्षी मच्छीमारांची जी बोट आहे ती चालू होते, ससून डॉक चालू होते, परंतु त्याला उद्यापर्यंत त्यांनी स्थगिती ठेवलेली आहे. कशासाठी? गेले दोन महिने तुम्ही काय झोपले होतात? कुलाबा विधानसभा क्षेत्राचे तुम्ही आमदार, तुम्ही इथले सन्माननीय संविधानिक पदावर बसलेले व्यक्ती होतात. मच्छीमारांना कुठेतरी आर्थिक संकटामध्ये टाकण्याचा हा डाव, हा अन्याय आम्ही जनतेसमोर उजागर करण्यासाठी ही यात्रा आहे. त्याचबरोबर इथे प्रत्येक राहणाऱ्या नागरिकांना हे माहिती आहे की दंडेलशाही, गुंडशाही आणि झुंडशाही आणि पाणी माफिया खूप मोठ्या प्रमाणात फोफावलेला आहे. याच्या विरोधात हे आमचं आंदोलन आहे, याच्या विरोधात ही यात्रा आहे. सन्माननीय आमचे जननायक rahulgandhi यांनी देशभरामध्ये यात्रा केली, त्यामध्ये त्यांनी एक संदेश दिला की जिथे जिथे अन्याय आहे, जिथे जिथे सर्वसामान्य नागरिकांना वाटतं की ते एकटे आहेत, तर त्यांना आम्ही सांगतो की घाबरू नका, डरो मत, congress पार्टी आपके साथ में है, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि राहुलजीचा प्रत्येक सैनिक आज माझ्यासोबत, सगळे ब्लॉक प्रेसिडेंट अशोक गार्ग आमचे सचिव, त्याचबरोबर नसरीन खोजा मॅडम, असलम खानजी, राजू पवारजी, विनोद कनोजिया, युथ काँग्रेसचे अमित कनोजिया, त्याचबरोबर राम परवेश कनोजिया आणि आमच्या महिला अध्यक्षा माने मॅडम, हे सर्व इथे एक जोडून आलेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे, तरुण गोविंद राठोड इथे अनेक दिवसापासून आमच्यासोबत कार्य करीत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की कुलाबा विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक प्रश्नावर आम्ही लोकांपर्यंत जाऊ, त्यांचे प्रश्न समस्या जाणून घेऊ आणि त्यांना न्याय देण्यासाठी हा लढा पुढे घेऊन जाऊ.
धन्यवाद.